तर नमस्कार मंडळी, कशात माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार आणि आज सकाळपासून घराची cleaning चालू होती, स्वच्छता. तर तुम्हाला दाखवतो. आणि पृथू कसं बसलाय बघा आमचा. सकाळपासून खूप स्वच्छ केलेलं आहे मीनं. कोण केलंय? मी केलंय ना हो?
तुम्ही केलाय? मी केलंय.
हा हम्म तू करतेस, मी केले ते.
मग मी केलंय. खोटं बोलताय?
आज जेवणाला काय?
मसाले भात.
जरा काय जरा काय काम वाढलं की संध्याकाळी बायका शंभर टक्के भातावरच घालवत्यात, दुसरं काही करत नाहीत स्वयंपाक.
मग आम्हाला सुट्टी नको काय, फक्त तुम्हालाच पाहिजे होय?
होय होय लय
हा, तुम्ही कामावरनं नस कामावरनं तुम्हाला सुट्टी मिळते काय? काम करायला लागत नाही, निवांत असतंय, मग आम्हाला नको होय?
होय, बरोबर आहे, बरोबर आहे. पण काम झालेलं आहे स्वच्छता आणि एवढं फ्रेश वाटायला आलंय, मस्त झाले स्वच्छता.
काम केल्यावर मग नुसतं भात.
तर स्वच्छतेच्या बदली काय पाहिजे आहे तुला?
तुमच्या हातचा पिझ्झा.
ए येडे, मला पहिलाच माहित होतं तू पिझ्झा मागणार आहेस म्हणून मी सगळं साहित्य आणून ठेवलेलं आहे पिझ्झाचं. तर तुम्हाला दाखवतो, अजून काम पेंडिंग चालू आहे. बघा पृथ्वी आमचा खेळायला आलाय भाई. पप्पांचं इथं काम चालू आहे अजून. हे कलर करायचं आहे, पूर्ण गंजलेलं आहे आणि कलर करण्यासाठी पहिला घास काम चालू आहे. तर हे आम्ही रात्री संध्याकाळी करून घेणार आहे. तर मी सगळ्यात आधी पहिला पिझ्झा बनवतो. तर इथं पृथ्वीचे सगळे दोस्त लोक बसलेले आहेत आणि विशेष म्हणजे पृथ्वी मराठीत बोलतोय आणि त्याचे दोस्त आहेत ते हिंदीमध्ये बोलतात, त्यामुळे दोघांचं बोलणं कन्फ्यूज होतंय.
तर पिझ्झा करायला चालू झालाय. आणि इथं
चीज आहे.
मोजरेला चीज आहे ना?
हम्म.
हम्म.
बायकोन लय काम केलं ना आज, म्हणून मी पिझ्झा करून घालायला लागलो तुला.
होय होय, म्हणजे काम केल्यावरच घालायचं असतंय काय, असं काय असतंय काय?
नाही, तुझ्या आवडते म्हणून केलोय, तू काम केलंस नाही लय.
हा हा बरोबर. आता काय टोमॅटो.
ह्याच्यावर जरा आपण जरा मसाला मारायचा असा असं असं
हा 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 हा. <laughs>
चिली फ्लेक्स
मस्त यम्मी यम्मी.
झालेला आहे आता. हे
आता हे की जाणार आहे.
पिटवू काय गॅस?
हा गॅस पेटवा की म्हणजे खालनं जळतंय. चलो, काय झालं काय झालं, का रडायला लागलायस?
काय झालं सांग तुला? काय केलंय तुला दाखवू पिझ्झा? यम्मी यम्मी पिझ्झा दाखवतो, चल.
पिझ्झा.
होय काय होय काय कोण खाणार? मी खाणार.
कोण कावलं तुला?
दाखव मला.
कोण कावलं पुतू?
बाबाने.
का कावलं तू? काय तर आगाऊपणा केला असशील. काय केलास तू?
बाबा येत नाही खेळायला.
होय बर
होय, तू त्यांना मग त्यांच्या पण घरी जायला पाहिजेत की त्यांनी पोतो त्यांनी त्यांच्या घरला जायला नको.
का?
संध्याकाळ झाले का नाही?
का?
त्यांनी
झाला. हळूहळू पडल. तर मस्त यम्मी यम्मी चीजी पिझ्झा झालाय. वाव.
अरे
<laughs> तो बाहेर गेला वाटतं पृथ्वी.
विओ.
बघ.
वाव, मस्त. हम्म.
मला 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 पिझ्झा.
मस्त झालाय. हम्म, धर. हम्म.
पिझ्झा मला दुसरं पाहिजे.
पृथ्वी बघा किती खुश झालाय आमचा पृथू.
हम्म.
जा की पिझ्झा खाजा बा. अभी इथं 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 पिझ्झा तुझा.
नाही दुसरा.
दुसरा नाही, अरे एकच केलाय पृथू, त्याला अखंड पाहिजे.
प्लेट आण. बरं झालं, येऊ. प्लेट आण, प्लेट.
ते नाही रे अजून, मी करणार आहे नंतर करू. आता तोपर्यंत जरा जरा खाऊया, जरा जरा खाऊया. घे, घे. जरा जरा खाऊया की जरा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईबची खूप गरज आहे आम्हाला. तर भेटूया एका नवीनशा ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.